Republican Party of India Athawale पक्षाची जिल्हास्तरीय बैठक जळगाव येथील पत्रकार भवनात बळीराम पेठे येथे घेण्यात आली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रमेश मकासरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी पश्चिम जिल्हाध्यक्ष आनंद खरात, महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील पाटील, सुदाम सोनवणे, युवक जिल्हाध्यक्ष भगवान सोनवणे, खानदेश विभाग अध्यक्ष लक्ष्मण जाधव, जळगाव युवक अध्यक्ष मिलिंद सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष विष्णू कश्यपानी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील राखीव जागेवर महायुतीने आरपीआयला एक जागा द्यावी, तसेच जिल्हा परिषद, पंचायत समितीवर नगर परिषदेच्या सर्व राखीव जागा रिपाई आठवले पक्षाला सोडण्यात याव्यात, यासह बैठकीत इतर मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी पक्ष संघटन मजबूत करून गाव तिथे शाखा निर्माण करत प्रत्येक तालुक्यात पक्ष संघटन वाढवून पक्ष मजबूत करावा, अशा सूचना देण्यात आल्या. एनडीए सरकारमध्ये नुकताच केंद्रीय मंत्रिमंडळात रामदासजी आठवले यांना सलग तिसऱ्यांदा स्थान मिळाले असल्याने बहुजन समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. जिल्ह्यात त्यांचे स्वागतासंदर्भात विचारविनिमय आणि आयत्या वेळच्या विषयावर बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी भडगाव तालुका अध्यक्ष अण्णा खेडकर, चाळीसगाव तालुका अध्यक्ष कैलास सूर्यवंशी, युवक तालुका अध्यक्ष कार्याध्यक्ष अविनाश पटावकर, अमळनेर तालुका अध्यक्ष यशवंत बैसाने, एरंडोल तालुका अध्यक्ष प्रवीण बाविस्कर, पारोळा तालुका अध्यक्ष जितेश केदारे, अशोक कापडणे, धरणगाव तालुका अध्यक्ष नवल खंडाळे, पाचोरा तालुका अध्यक्ष विनोद आहिरे, युवक तालुका अध्यक्ष भैयासाहेब बागवान, तसेच शहराध्यक्ष सुरेश भालेराव, किशोर मोरे, अरुण गजरे, प्रताप बनसोडे, जयपाल बोदडे, अनिल लोंढे, किरण अडकमोल, शंकर भोसले, विक्रम शेजोडे, विष्णू पारदे, दिलीप आहिरे, गुलाब तडवी यांचे पदाधिकारी उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.